आम्ही आज जात आहोत मंचे, हे सगळे फ्रेंड्स लोक. तर मंडळी, मी साहिल करगुटकर, हा माझा पहिला व्लॉग आहे. आज आम्ही जात आहोत फिरायला मंचे waterfall. बघूया आता. हा नवलू, तेजस नवलू, श्रेयस कांबळे आणि तन्मय सुतार आणि माझ्या कॅमेरामॅन दर्पण बंडवे. चला तर बघूया पुढे. आता आपण आलोय sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुका. सगळे आले आता इथे. सगळा waterfall आहे, तिथून आता वरती जाणार. मेन म्हणजे वरती आहे तो, चालावं लागेल थोडं, पण हा छोटा इथे waterfall आहे छानसा. त्या मंडळी, आता आपण जाऊया वरती. त्याने आणले
तो क्या नाचो मैं?
आणि ते खात खात जाऊया थोडेफार.
Control, control.
आणि हे पुढे गेलेत पोरं.
I like to be educated, but I'm so frustrated.
आलोय, मस्तपैकी नजारा आलाय. चला तर बघूया. वाव मारते ते पाण्याचं सगळं येतोय, आवाज येत नसेल आपल्याला, बघूया. मोजून मोजून चणे देतोय सगळ्यांना.
अच्छा.
याडा खूप उंच आहे हा धबधबा, waterfall. भिजवायच्या कोणाक? हा वावची मारताना ती पाण्याचा हे येतोय, झडी मारते पुढे. खूप उंच आहे. तो जातोय बघा पुढे पुढे हळूहळू हळूहळू.
जा जा अजून पुढे जा, तिथपर्यंत जा. तो दडलाय बघा कुठे, बघा कुठे. पूर्ण waterfall किती उंच आहे बघा. आवाज थोडा ब्रेक होत असेल पाण्यामुळे, आणि ते चालताना बुळबुटीत होत आहे, पूर्ण पाय घसरतोय. तर सावकाश जा, या आलात तर कधी. हा तुझा काढतो, नंतर फोटो काढतो. हा बसलाय साधना करायला, बाबा अंतर्यामी. हा ध्यान करीत बसलाय श्रेयस यामुळे आमचा. आणि खूप उंच आहे बघायला. हा फोटोसाठी उभा आहे आणि हा गपचूप त्याचा फोटो काढतोय लपून लपून. त्यांचा फोटोशूट चाललाय, त्यांचे काय फोटो काढून होतच नाही अजून. हा चला, अरे इकडे फोटो काढूया. ते काय ऐकणार नाही आता. बघा तो बघा काय चाललंय त्याचं बघा, मोबाईल घ्यायला आधी. त्यांचं मन भरलं, आता येत आहेत हळूहळू, येड्यागत थांबलेत. ए हळू बुळबुटीत आहे. <laughs> तो बघ. चला तर मंडळी आता आपण जाऊया. एक मित्र आहे आमचा रूममेट, त्याने बोलवलं आहे घरी आपल्या इथे जवळच आहे. तर चला जाऊया. तिथून मस्त इथपर्यंत पाणी येतंय धबधब्याचं, खालपर्यंत जातंय खाली. तिथे खाली पोहायला पण आहे, पण आता आम्ही तिकडे पोहायला नाही जाणार. तो मित्राने बोलवलाय, उशीर पण होतोय. बघूया आता कसं काय होतंय यांचं पण, बघू चला. इकडे असं आलं की इकडे सगळे पोहतायत या साईडला, असं खूप छान नजारा आहे. पण आम्ही इथे नाही पोहणार आता, आता मित्राकडे जातोय, बघूया. चला तर मंडळी आता जातोय मित्राच्या घरी, चला जाऊया.
ते पण जवळ मंदिर आहे व्याघ्रेश्वर, त्याच्या waterfall च्या खालीच. आता बघूया स्टंट मारतोय. 1 2 3 उडव. आठ. आता आम्ही आलोय मित्राच्या घरी, साहिल डोंगरकर. इथे खूप छान शेती केली आहे बघा, हे बघा मस्त आहे शेती. आता लावणी लावली वाटतं. चला आता बघूया काय काय देतोय साहिल मेजवानी. मस्त सगळे जेवतायत. तो फक्त एकटा व्हेज वाला.
पार्टीसाठी माझ्या आणखी काढू नको.
घरी झालं फिरून, आता झालं फिरून आलोय आम्ही, ते चहा पितोय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा अँड
सबस्क्राईब करा.